वडूजमधील होम मिनिस्टर कार्यक्रम ठरला महिला भगिनींसाठी नऊ पर्वणी. सुवासिनी तरुणींपासून ते सत्तर पंच्याहत्तर वर्षीच्या वयातील आजीबाईंनीही धरला गाण्याच्या तालावर ठेका. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे व माढा लोकसभा मतदारसंघातील एक आश्वासक चेहरा म्हणून ख्याती असलेल्या युवा नेतृत्व अभयसिंह खाशेराव जगताप यांच्या वतीने होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन वडूज या ठिकाणी करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी दहिवडीचे विद्यमान नगरसेवक महेश जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसच्या खटाव तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षा डॉक्टर प्रियंका माने, वडूजचे उपनगराध्यक्ष मनोज कुंभार, वडूज शहर अध्यक्ष अक्षय थोरवे, नगरसेविका शोभा वायदंडे, नगरसेविका शोभा बडेकर, नाथसाहेब फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर महेश माने, तानाजीराव वायदंडे, बंडू नरळे, चैतन्य गोडसे, प्रतीक गोडसे, युवक तालुका अध्यक्ष योगेश जाधव, ऋषिकेश जगताप, विजय जगताप, अभिजित चोरमले आदी मान्यवर मंडळी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते व महिला वर्गाची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. यावेळी वडूजमधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या वतीने व वडूज येथील जनता गॅरेज यांच्या वतीने अभयसिंह जगताप यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी माननीय अभयसिंह जगताप यांनी आपले मनोगत व्यक्त करत उपस्थित महिलांना भगिनींचे आभार मानले. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की मतदान हे बहुमूल्य असून ते विचारपूर्वक करा व शरद पवारांच्या विचाराचा उमेदवार माढा मतदारसंघातून लोकसभेसाठी पाठवा. लोकसभा व लोकसेवा हे स्वप्न उराशी बाळगून मी या मैदानात उतरलोय, तरी मला एक संधी द्या, अशी भावनिक साद यावेळी त्यांनी उपस्थित महिलांना, भगिनींना व माता माऊलींना घातली. भूलथापांना बळी पडू नका, समोर जे दाखवलं जातं ते सगळंच खरं नसतं, असंही ते म्हणाले. यावेळी होम मिनिस्टर कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्व महिला भगिनींना व माता माऊलींना साड्यांचे वाटप करण्यात आले. माणदेशसाठी वडूज प्रतिनिधी विक्रमसिंह काळे.
या सुंदर अशा क्रांतीनाना मळेगावकर प्रस्तुत खेळ पैठणीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित हुतात्म्यांच्या नगरीतील सर्व माता भगिनींना मी विनम्र अभिवादन करतो, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मी तुमच्याच मानखटावचा वरकुटे मलवडीचा एक युवक. स्वतःचं शिक्षण एमटेक झालं, सामाजिक आणि राजकीय वारसा असल्यामुळं समाजकारणात राजकारणात प्रवेश केला. माझ्या भावाच्या म्हणजे मोठे भाऊ माण तालुक्याचे सभापती होते, त्यांचं दुःखद निधन पाच वर्षापूर्वी झाल्यामुळं मला राजकारणात यावं लागलं. परंतु आल्यानंतर गेल्या दहा वर्षातली राजकीय परिस्थिती पाहता जो इतिहास, जो देश या स्वातंत्र्य वीरांनी स्वतंत्र केल्यानंतर जी स्वप्न पाहिली होती ती स्वप्न गेल्या दहा वर्षात चूर चूर होताना दिसत आहेत. महिलांच्या प्रगतीसाठी माझे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी अनेक क्रांतिकारी निर्णय घेतले. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर महिलांना प्रॉपर्टीमध्ये हिस्सा देण्याचं काम, महिलांसाठी राजकीय आरक्षण देण्याचं काम, महिलांसाठी नोकरीमध्ये आरक्षण देण्याचं काम, असे अनेक क्रांतिकारी निर्णय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी घेतले. पवार साहेबांनी महिलांना संरक्षण मंत्री असताना इंडियन आर्म फोर्सेस मध्ये सुद्धा एंट्री देण्याचं काम केलं. महिलांसाठी इतकं उच्च उच्च कोटीचं काम साहेबांच्याकडून होत असताना गेल्या दहा वर्षात महिलांची जी अधोगती पाहिली त्यावरून मन विषण्ण होतं. साक्षी मलिक सारख्या ऑलिम्पिक पटूला सुद्धा विनयभंगाच्या केसेसमध्ये एफ आय आर सुद्धा भाजपच्या नेत्यांवर दाखल होत नाही. महिलांवरील अत्याचाराचं प्रमाण प्रचंड वाढलंय. महिलांच्या हाताला उद्योग नाही. महिलांवर दुय्यम स्थान महिलांना देण्याचं काम या मनुस्मृतीवर आधारित काम करणारे राज्यकर्ते करतायत. आता काळ आलेला आहे बदल करण्याचा. आपल्याला पुन्हा एकदा स्वातंत्र्य सैनिकांनी ज्या पद्धतीनं देण्याची गरज आहे त्यासाठी या देशातलं सरकार बदलण्याची गरज आहे. सध्या तुम्ही राजकारणाची परिस्थिती बघताय, लोकशाही धोरली आहे. माझी आपणा सर्व माता भगिनींना विनंती आहे, सभोवताली चाललेल्या परिस्थितीचा जाणीवपूर्वक अभ्यास करा. टीव्हीवर जे दिसतं ते सर्वच खरं नसतं. तुम्ही जरा अभ्यास करून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत तुमचा विचार करून मतदान करा. येणाऱ्या निवडणुकीत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराचा उमेदवार या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून यावा. सर्वांनाच आपल्या सर्वांच्या साथीची, प्रेमाची, आशीर्वादाची अत्यंत गरज आहे. मी या माण तालुक्यातल्या माण खटावच्या मातीतला युवक असलो तरी मोठी स्वप्न घेऊन आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं एक मोठं स्वप्न उराशी बाळगलंय. या माण खटावला पुन्हा संधी नाही, एवढीच वेळ आहे या माण खटावला लोकसभेत जाण्याची. आपल्या सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावे.
आपल्या हक्काचा माणूस, अभ्यासू माणूस, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, औद्योगिक सर्व क्षेत्रातील अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून निवडून द्यायचं आहे. कारण का दोन हजार चोवीस ला अभयदादा खासदार आहेत. ठरलंय का तर ठरलंय. यानंतर सन्मान होतोय अभयदादा जगताप यांचा वडूज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं. शोभाजी दैबडेकर या सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी होतोय. सन्मान होतोय आपल्या हक्काचा व्यक्तिमत्वाचा. एक.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं योगेशजी जाधव, त्या समवेत या ठिकाणी अभयदादा जगतापांचा आणखीन एक सन्मान होतोय. सन्मान होतोय जनता गॅरेज वडूज यांच्या वतीनं हा सन्मान या ठिकाणी होतोय. दोन हजार चोवीसच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वच जण या ठिकाणी आगमित होता. मी मनापासून मनापासून स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं जनता गॅरेज वडूजकर मंडळी आपल्या शुभहस्ते दादांचा सन्मान होतोय. जनता गॅरेज वडूज यांच्या वतीनं हा सन्मान होतोय, कारण आता संकल्प मोठा आहे. इथल्या तरुणांचे प्रश्न सोडवायचे आहेत, इथल्या तरुणांच्या हाताला रोजगार द्यायचा आहे. स्वागत आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं. जनता गॅरेज यांच्या वतीनं हा सन्मान या ठिकाणी होतोय. त्याच पद्धतीने या ठिकाणी आमचे मित्र प्रतीकजी गोडसे, आपलं मनापासून स्वागत आहे. गणेशजी जाधव, आपलं मनापासून स्वागत आहे. एक टाळी वाजवूया आणि अभयदादा जगतापांचं या वडूजच्या भूमीमध्ये सहर्ष स्वागत करू.